बाबा लय बेकार दिसते. कोणत्या रस्त्याने गाडी पळीत होते? कमीत कमी दहा एक पंक्चर निघते, मरणाचा खर्च काढीन तुमची गाडी.
अरे पंचरवाला काय डोक्यावर पडला काय? माझ्या थारची पंचर का मग काढी ना.
आयला काय नवीन सिस्टीम आली बाबा यायची. म्हातार माणूस तरुण आणि तरुण पोरग म्हातार होत डायरेक्ट. आयला भारीचे.
अरे तुमच्या घरी पंचर निघत नव्हती तर आधीच सांगायचं, मी माझ्या हाताने पंचर काढली असती तो.
ए गपना बाबा, का म्हणतात ना करतो तिथं नाही का माणूस काम करीत आहे.
अरे मटाडा, आम्ही काय बावळट लोक काय काय?
काय वाग नाही आपल्याला पटाय पाहिजे.
मी म्हणलंच होतं आता नुकसान झालं, वीस पंचवीस हजाराचा फोन असं नुकसान झालं, वाटोळं होऊन गेलं त्या फोनचं.
अरे सिस्टीम अपडेट आहे आता. तू जर याला गाडी खाली घातलं तरी सुद्धा काय नाही होणार. गोपी शेटचा फोन म्हणजे नाच झाला.
अरे सिस्टीम काय आहे?
अरे तू याला किती आजाला आपटला पर काही केला तर मी अक्षरशः हातुरा पडला होता तरी काय नाही झालं तर तुला डायरेक्ट दाखवतो कुठे भेटतोय फोन.
काय म्हणता गोपी शेठ?
अहो काय मुकुंद शेट, आपल्या फोनचा नाद सांगा जरा. पाण्यात घाला नाही तर गाडी खाली घाला, काहीच नाही होत याला, खोटच वाटतंय.
ही आहे ओप्पोची एफ थर्टी वन सिरीज. ही सिरीज आहे वॉटरप्रूफ अँड डॅमेज प्रूफ.
अरे आजकाल काही फोन निघायला लागलेत बुवा.
अरे मग वरून याची सात हजार एमएच ची बॅटरी, दोन दिवस बॅटरी सुद्धा संपत नाही.
आणि अजून फोन जर चुकून फुटला तर गॅरंटी काय?
अहो अभिषेक, हा फोन जर तुम्ही प्रीबुक केला तर या फोनला आपल्याला आर्यन मोबाईल वरून सहा महिन्याचा screen damage insurance plus liquid damage insurance सुद्धा भेटणार आहे.
ओके, म्हणजे या फोनची अजून प्री बुकिंग चालू आहे.
हा चालू आहे. म्हणजे याला एकशे एक रुपये देऊन प्री बुकिंग करावं लागते ना. आम्हाला डेमो फोन आहे.
अभिषेक, आर्यन मोबाईल वर्ल्ड मधून सर्वात पहिला फोन तुम्हाला देणार आम्ही.
करून टाका बुक.
म्हणजे आम्ही येडे सगळ्यात पाहिलं फोन मलाच भेटला पाहिजे.
का पाय मला पाय.